शिरोळ तालुक्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसात जे घाटमाथ्यावर पाऊस सुरू आहे, त्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये पूरसदृश्य परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. ते दोन हजार एकोणीसपासून आत्तापर्यंतचे हे चौथा पूर ह्या वर्षी आमच्या भागात येत आहे आणि याला सर्वस्वी कारणीभूत हे पाटबंधारे अधिकाऱ्यांचं जे गैरनियोजन आहे तेच कारणीभूत आहे. आणि त्याचाच जाब विचारण्यासाठी आत्ता आम्ही अधीक्षक अभियंता सांगली पाटबंधारे विभाग सांगली यांना भेटायला आलो असता आमच्या प्रश्नांची ह्या अधिकाऱ्यांच्याकडे उत्तर नसल्यामुळं यांनी अगदी फुटकळ कारण सांगून आत्ता खुर्चीवरून अधीक्षक अभियंता पाटोळे साहेब पळून जायचा प्रयत्न केला, पण त्यांना नागरिकांच्याशी काही देणं घेणं नाही. इथं नागरिकांचं नुकसान दरवर्षी व्हायला लागलं, शेतकरी पाण्यात बुडायला लागला आहे, याच्याशी काही मतलब नाही. आणि आता ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊसमान जास्त आहे असं वेधशाळेनं दीड महिन्यापूर्वीच अंदाज वर्तवलेला होता आणि तरीसुद्धा आपल्या भागातल्या सुद्धा वारणा असू दे, राधानगरी असू दे किंवा वा कोयना धरण असू दे, या लोकांनी अतिरिक्त पाणीसाठा करून जवळपास शंभर टक्के धरणं या मधल्या काळामध्ये भरून घेतली आणि आत्ता पडणाऱ्या पावसाचं पाणी ह्या धरणामध्ये साठवता आलं नसल्यामुळं सगळं पाणी येईल ते नदीत सोडायला लागलं आणि ते पाणी सगळं शेतकऱ्यांच्या रानात शिरायला लागले आणि ही सगळी परिस्थिती या लोकांच्या गैरनियोजनामुळे आलेली आहे. याचा जाब विचारण्यासाठी आलो असता यांनासनी तिची उत्तरं देता येत नाहीत, म्हणून ही लोकं असे पळ काढतात आणि या लोकांच्या चुकांमुळे इथं लोकांना शिक्षा व्हायला लागल्या आमच्या भागात तरी. आणि अलमट्टी धरणानं सुद्धा मागच्या दोन महिन्यापासून केंद्रीय जल आयोगाचे कुठलेच निकष पाळलेले नाहीत आणि तरी आपले अधिकारी राज्य शासनाला किंवा या कर्नाटक सरकारला विचारत नाहीत आणि ही सगळी एकमेकाला मिसळून काम करण्यामुळं इथं दरवर्षी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण व्हायला लागल्या. आत्ता आम्ही या लोकांना एक पत्र दिलं आहे, जर तुमच्या या नियोजनाच्या चुकीमुळं जर आमच्या भागात पूर येऊन जर नुकसान झालं तर या नुकसानीची संपूर्ण जबाबदारी पाटबंधाऱ्याची असेल. आणि आता इथं कोल्हापूरला सर्किट बेंच आता झालेलंच आहे, त्यांना वैयक्तिकरित्या आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये ह्या नुकसानीला ह्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्याची आमची भूमिका आहे.